सिकल सेल एनिमिया असा आजार ज्यात रक्तच आजारी पडतं. एक असा आजार जो कधीच संपत नाही, जो ना माणसाला धड जगू देत ना धड मरू देत. भारतातल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीत येणाऱ्या दर शहाऐंशी नागरिकांमागे एकाला हा रोग आहे. आणि हा रोग अणुबॉम्बची साखळी जशी विस्तारत जाते ना तसा विस्तारतच चाललाय पिढी दर पिढी. आणि हा आजार घेऊन जन्मलेले लोक साधारण तीस ते पस्तीस वर्षे वयापर्यंतच जगू शकतात. जर आरोग्यच चांगलं नसेल तर कोणती सुबत्ता, कोणता सामाजिक न्याय आणि कोणती समष्टी? जगात जे जे काही चांगलं आहे ते ते उपभोगण्यासाठी चांगलं आरोग्य गरजेचंच आहे. पण नेमका आहे तरी काय हा सिकल सेल एनिमिया नावाचा आजार आणि आपल्यासाठी त्यावर चर्चा करणं किंवा त्यावर काम करणं इतकं महत्त्वाचं का बनलेलं? या आजाराची तीव्रता खरंच इतकी आहे का की यावर प्रधानमंत्र्यांना देखील विशेष अभियानाची घोषणा करावी लागली होती? मग तरी या आजारावर म्हणावं तसं काम का होताना दिसत नाही? या आजाराची चर्चा होताना काय दिसत नाही? माझी सिकल सेल एनिमिया सोबतची पहिली ओळख झाली ती दोन हजार आठ साली. मी उल्हासनगरच्या सी एच एम महाविद्यालयाचा विद्यार्थी. आमच्या कॉलेजमध्ये दरवर्षी दोन ते तीन वेळा ब्लड डोनेशन कॅम्प व्हायचे. का तर थॅलेसेमिया या आजारासाठी रक्ताची गरज खूप जास्त असते. सिंधी कम्युनिटीला या थॅलेसेमिया नावाच्या अनुवंशिक आजारानं जंगजंग पछाडलंय. पण त्यांच्याकडे संस्था आहेत, पैसा आहे, रोटरी आणि लायन्स क्लब सारखे श्रीमंत क्लब्स आहेत. त्यांची उद्योगधंद्यांवर, व्यापार उद्यमावर पकड मजबूत आहे. स्वतःची स्वतंत्र आरोग्य व्यवस्था आहे. राजकारणात शीर्षस्थानावर त्यांचं नेतृत्व होतं आणि आजही आहेच. एक प्रकारची पॅरलल सिस्टम त्यांनी उभी करून ठेवलेली आहे. त्यामुळे या सगळ्या ताकदीच्या जोरावर, या सगळ्या ताकदीच्या बळावर त्यांना ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करता येतात, त्यांना रुग्णालयात आरोग्य सुविधा मोफत देता येतात, सरकार दरबारी आवश्यक अशी कायदेशीर तरतूद देखील करून घेता येते. हे झालं थॅलेसेमियाचं. पण सिकल सेलचं काय? सिकल सेल ज्यांना होतो त्यात आदिवासीच बहुसंख्याक आहेत. त्यानंतर खालोखाल नंबर लागतो तो मागास जातींचा, म्हणजे थोडक्यात आधी शेड्यूल ट्राईब्स आणि नंतर शेड्यूल कास्टचा. हे दोन्ही समूह वंचितच. ना यांच्याकडे राजकीय सत्ता, ना आर्थिक सत्ता, ना उद्योगधंदे, ना व्यापारोद्योग आहेत तर त्या फक्त नोकऱ्याच. सगळीकडे बिचारे लेबर क्लासच. आणि शोषणाच्या बाबतीत शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट दुहेरी नाही तर तिहेरी शोषण. मग सांगा मला आता, कसला आलाय यांचा दबाव गट आणि कोणाला आली आहे यांच्या आजाराची कणव? कोणालाच नाही. या दोन्ही क्लासमधल्या लोकांना सेकंड रेटेड सिटीजन समजणारी आपली व्यवस्था त्यांच्या आजारांनाही आदिवासींचाच आजार म्हणून पाहत आलेली आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो ना की जातीयवाद हा काय फक्त धर्माच्याच आधारावर असतो काय, की फक्त वंश, की फक्त पंथावर अवलंबून असतो? असं बिलकुल नाही आहे. भारतीय समाजमनाच्या नसानसात भिनलेला जातीयवाद हा रक्तालाही सोडत नाही. त्यामुळे सिकल सेल एनिमिया सारखा आजार आपल्या प्रायोरिटीमधून गायब असतो. म्हणून आजचा व्हिडिओ सिकल सेल ॲनिमियासाठी.